पनवेल मार्गे जर पेब किल्ल्यावर जायचं असेल तर कोंबल टेकडी म्हणून वाडी आहे, तिथे बाईक पार्किंग करून वर चढू शकता. आम्ही इथूनच सुरुवात केली, पनवेल धोदानी मार्गे. Good morning guys. आजची ट्रॅक पेब किल्ला. 20 मिनिटात दमलो. खूप महिन्यांनी आज सुरुवात केली. पेपगडाकडे जाताना दोन वॉटरफॉल लागतात. आता एक पहिला वॉटरफॉल लागला आम्हाला. तुला काय वाटतं?
कशाबद्दल?
या ट्रॅकबद्दल?
मीडियम आहे आणि काय?
मीडियम आहे. हा, सध्या तर रिस्की पॅच नाही ना? ओके. मित्रांनो, आयुष्य कधी कधी मनाच्या विरुद्ध पण जगायला शिका. खरंच नवीन अनुभव बघायला भेटेल आणि खूप मजा पण येईल. माझे पार्टनर. मित्रा, पेब किल्ल्याबद्दल तुला कसा अनुभव वाटता चढण्याचा?
पेबवरती ह्या बाजूने चढाई मालगुंडेच्या गावामधून.
मालडुंगे.
मालडुंगे गावातून वरची चढाई खूप अवघड आहे बाकीच्या दोन मार्गांपेक्षा. 80 डिग्रीची चढाई आहे आणि या मार्गाने कोणीही ट्रेक करत नाही.
ओके. आयुष्यात थोडी रिस्क घेतली ना तर हा सुंदर नजारा बघायला भेटतो. तुम्ही पण प्रयत्न करा मित्रांनो.
आणि असं बाहुलं सोबत घ्या.
हां, आणि छत्री भेटली रस्त्यात तर माझा कामच झाला. फर्स्ट टाइम ट्रॅकिंगला छत्री घेऊन आलो.
हो, रस्त्यात सापडले आम्हाला.
<laughs> मस्त मजा आली. झाडाझुडपातून, काट्याकुट्यातून जेव्हा आपण एक एक पाऊल वर चढत जातो ना, ही फिलिंग्स मी सांगून तुम्हाला समजणार नाही. त्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल. आणि खरंच सांगतो, या तुम्ही, तेव्हा तुम्हाला वाटेल का आपला मित्र खरंच बरोबर सांगत होता. आणि तुम्हाला जर चमत्कार बघायचे असतील तर खरंच सांगतो, महाराजांनी घडवलेले दुर्गगड बघा आणि आत्ताची इंजिनिअरिंग आणि त्या कालची इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला काय फरक आहे तो इथे बघितल्यावर समजेल.
आज धुका जास्त असल्यामुळे नॅचरल गार्डन काय तुम्हाला बघायला भेटणार नाही सीनमध्ये. तुम्ही या आणि प्रत्यक्ष डोळ्याने अनुभव करा, हे सांगून तुम्हाला समजणार नाही.
स्ट्रावा चेक केला, 1.75 तास झाले आम्हाला. 4 किलोमीटर चढले आम्ही, फक्त 1.75 तास लागले. आणि अजून किती वरती आहे काय माहीत नाही. मस्त.
दूर निघला.
याच वैभव, तुला काय वाटतं?
हो, भरपूर.
अनुभव?
तसा जंगलातला ट्रेक आहे, पाऊस आहे, त्यामुळे एवढा काय थकवा लागला नाहीये. पण जो लास्टचा शेवटचा अर्धा तासाचा तो टप्पा आहे, ती डायरेक्ट धस आहे, अशी 70 डिग्री 80 डिग्री धस आहे. ती आम्ही 15 ते 20 मिनिटांमध्ये वरती आलोय. आता जवळच पाठीमागे आता थोडंसं गेलो की गुहा लागेल आणि आपण किल्ल्यावरती पोचलोच आहोत.
आणि ही छत्री भेटली त्याबद्दल तुला काय बोलायचे?
छत्री आली, भरपूर मजा आली. आता कसं वारा आणि पाऊस आहे, आता पुन्हा बघा तुम्ही पाऊस सुरू आहे, तर त्या छत्रीचा आम्ही पुरेपूर उपयोग करतोय.
मस्त.
एकदम भारी.
ह्या रस्त्यातून जायचे वर.
मित्रांनो, एक महत्त्वाचं सांगतो, कायला काय बोलताना कायला काय बोलताना यावर आपल्याला काय माहीत नाही, पण ट्रॅकिंगला येताना चांगले कपडे घाला, फुल टी शर्ट घाला, फुल ट्रॅक घाला आणि चांगल्या ग्रीपचे शूज घाला, जेणेकरून दुर्घटना होणार नाही याची दखल घ्या. पनवेल किंवा नेरळ मार्गे गडावर चढता चढता आपल्याला डाव्या बाजूला खूप मोठी गुहा दिसते. या गुहेमध्ये 100 ते 150 लोक राहू शकतात आणि गुहेमध्ये खूप इन्फॉर्मेशन पण लिहिलेली आहे आणि स्वामी समर्थांची प्रतिमा आहे, शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. असं खूप काही इन्फॉर्मेशन वाचायला पण भेटेल आतमध्ये.
किती टॅलेंटेड असतील जुनी लोक आणि आता आपल्याची लोक. ब्रिज बांधला तरी एक महिन्यात ब्रिज कोसळतं आणि हे वर्षानुवर्ष तसेचे तसेच आहेत. ग्रेट आहेत, खरंच ग्रेट आहेत महाराज आणि महाराजांचे मावले.
शून्य होत आपण त्यांच्यासमोर. मित्रा, थोडा पेब किल्ल्याबद्दल बोल काय दोन शब्द.
हो, इकडे याच गडावरती पेबी देवीचं मंदिर आहे, म्हणून या किल्ल्याला पेब असं म्हटलं जातं. तर शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचं नाव विकटगड असं ठेवलेलं. आणि इकडे भरपूर पाण्याची टाकी आहेत, गोवा आहेत, बुरुज आहे, दरवाजा आता तो ढासळलेला आहे, दरवाजाचे काहीच अवशेष नाही दिसत. आणि शिव मंदिर आहे एक, इकडे स्वामी समर्थांचा मठ आहे. आणि हा शिवाजी महाराजांच्या वेळेला ना इकडे धान्य कोठार वगैरे पण होतं आणि प्लस आपला खजिना असतो तो स्वराज्याचा, तो या किल्ल्यावरती ठेवायचे. आणि इकडे पंचधातूची तोफ पण होती, पण ती आता दिसत नाहीये, कारण गाववाल्यांनी ती पंचधातूचं तोफ खाली घेऊन ती भंगारामध्ये विकली.
धन्यवाद. लास्ट जानेवारी महिन्यात माहुली किल्ला केला होता महाराज. 6 महिने उलटून गेले, तुमच्या पावन चरण स्पर्शाची धूल काय माझ्या कपालाला लागली नव्हती. अरे मस्त राहिलाय बघ.
मस्त, त्याने कुत्र्याने पण भारी पोच दिली.
अशा कंडिशन मध्ये जर कॉफी भेटली तर तिची काय मजा वेगळीच नाही. आणि ही आमची कॉफीची व्यवस्था आमचा मित्र चेतन भाईनी केलेली आहे. चेतन, एकदा हात कर. Thank you Chetan.
Chetan is a rockstar.
दिसली पाहिजे.
चेतननी चहा आणला पण आमचा आत्मा तृप्त केला.
बस बस बस. परत मोबाईल पडला ना, घ्यायला नाही येणार.
मनापासून आभार.
Chetan is a rockstar. क्या कॉफी बनाया यार.
Thank you, thank you, thank you मित्रा.
Thank you.
मंडळ आभारी आहे. धन्यवाद. ऑलमोस्ट वर चढलो होता आम्ही.
नंतर पाठ.
ए वैभव, आलो ना वर?
हो, आलो.
आलो. वाड्याचे अवशेष, वाड्याचे अवशेष आहेत.
त्या काळातली एक वस्तू भेटली, गोळीच्या आकाराची आहे. ते शिसा आहे का गोळी आहे काय समजत नाही. एवढी छोटीशी आहे पण ती जड आहे.
काय दिसत नाही.
फायनली टॉपला आलो आम्ही. इथे दत्ताचं मंदिर आहे. जेवणाची तयारी झाली. हा सलाड बनवतो
ऐक ना, ऐक ना सुरेश,
आणि हा इकडं गॅस पेटवतोय मॅगी वगैरे बनवून. हा फायनली आमचा पेब किल्ला बघून एक्सप्लोअर करून झालेला आहे. वैभव काय बोलतोस?
हो, दोन स्पॉट राहिले आमचे. एक शिव मंदिर राहिलं बघायचं, एक बुरुज राहिलाय, पाण्याचे टाके राहिले आणि इकडे फोग वगैरे भरपूर आहेत. आजूबाजूचा परिसर पण काही दिसत नाही. तर आम्ही नेक्स्ट टाइम पुन्हा येऊ ते सर्व करण्यासाठी.
कड्यावरचा गणपती पण
कड्यावरचा गणपती पण पुन्हा एकदा आम्ही पाहू.
हा, तर नेक्स्ट टाइम आम्ही येऊ, येण्याचा प्रयत्न करू.
नक्की येऊ.
हा ग्रुप मधला थकला आहे, त्याला आता ते दोन स्पॉट राहिले बघायचे.
परत बघायचं.
म्हणून कधी ट्रॅकला यायचं असेल तर जे पूर्ण ट्रॅक करतील असेच पोरांना घेऊन या. हे अशी माणसं घेऊन नका येऊ खरंच,
अशी माणसं घेऊन नका येऊ खरंच.
सत्यानाश करतात हे ट्रिपचा. तर ठीक आहे, बाय बाय. कसा वाटला तुम्हाला माझा हा ब्लॉग? धन्यवाद.